आज या केज तालुक्यामध्ये भव्य असा मोर्चा सर्व पक्षाच्या वतीनं, सर्व दलित संघटनेच्या वतीनं काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही वेळ आपल्यावर येते का मोर्चे काढणे, आंदोलन करणे? कारण याला जबाबदार या महाराष्ट्रातील प्रशासन, या देशातील प्रशासन आहे. परभणी येथे संविधानाची विटंबना केली आणि विटंबना केलेल्या माणसाला विचारणा करण्यासाठी गेलेल्या आमच्या सोमनाथ सूर्यवंशी या कार्यकर्त्याला पोलीस कोठडीमध्ये जीव मारण्यात आलं, त्याचा खून करण्यात आला. त्या घटनेचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सारे एकत्रित आलेलो आहोत. जर समजा सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला नाही तर या प्रशासनाला रस्त्यावर उतरून अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही, हे तितकंच त्यांनी ध्यानात धरावं. हेच प्रश्न नाही तर या बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांना अपहरण करून 3 तासामध्ये त्यांचा खून केला. विचित्र अशा प्रकारचं त्या या ठिकाणी दाखवलं गेलंय की त्याच्या पाठीवर छेद छेद करून त्यांना त्यांचा छळ करून त्यांचा खून केला. मला वाटतंय या ठिकाणी एवढं सुद्धा सांगावं असं वाटतंय की या ठिकाणचे पोलीस प्रशासन हे पण याच्यामध्ये तितकंच जबाबदार आहे. कारण कालच एक मी व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की या पोलीस स्टेशनचा एक जबाबदार पोलीस अधिकारी त्या आरोपी बरोबर चहा पेत असताना त्या व्हिडिओमध्ये दिसतो. मग मला असं म्हणायचंय की या पोलीस स्टेशन मधील काही पोलीस कर्मचारी सुद्धा याच्यामध्ये सहभागी असू शकतात आणि त्यांचे सुद्धा कॉल रेकॉर्डिंग चेक करावी ही माझी शासनाला विनंती आहे. त्यामुळे हे राहिलेले उर्वरित जे आरोपी आहेत ते सापडण्यास आपल्याला मदत होईल. या ठिकाणी या प्रसंगी एवढंच मी बोलू इच्छितो. लवकरच जर या प्रशासनानं या सर्व घटनेची गांभीर्यानं चौकशी नाही केली, हा प्रकार गांभीर्यानं नाही घेतला तर जनता रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.
यानंतर सर्वांचं, सर्व भीमसैनिकांचं सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो की कमी वेळात सर्व समाज बांधवापर्यंत आमची सर्व तालुक्याची टीम पोचली आणि त्यांना प्रतिसाद देऊन ह्या ठिकाणी मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाला. खरं तर जर कारखाना जर गेला नसता आणि सगळे आमचा समाज जर या ठिकाणी आपल्या आपल्या गावात जर राहायला आला असता तर ह्या ठिकाणी मी दाव्याने सांगतो की 100% हे केस पूर्ण निळ्या वादळाने भरून गेलं असतं.
निळ्या वादळाने भरून गेलं असतं आणि ज्यावेळी हे वादळ या तहसीलमध्ये धडकलं असतं तर त्या टायमाला या प्रशासनाच्या चड्ड्या पिवळ्या झाल्या असत्या. बंधूंनो, या ठिकाणी जेव्हापासून या दोन कुबड्याचं सरकार, या हाफ चड्डीवाल्याचं सरकार, हे फडणवीस सरकार ज्यावेळी या सत्तेमध्ये बसलं, या सत्तेमध्ये बसल्याच्या नंतर या ठिकाणी या फडणवीस सरकारने आमच्या दलित असतील, बहुजन असतील, ओबीसी असतील, अल्पसंख्याक असतील, आमच्या सर्व बहुजन समाजावर एक अन्याय अत्याचार करायला सुरुवात केलेली आहे. बंधूंनो, या फडणवीसने जशी शपथ घेतली, या फडणवीस जसा मुख्यमंत्री झाला तसाच यांनी परभणी या ठिकाणी जिथं एका मातेपुरीने संविधानाची प्रतिकृती अपमान केला होता त्या ठिकाणी मात्र तिथं कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या निष्पाप भीम सैनिकावर दंगलीचे खोटे गुन्हे दाखल केले. गुन्हे दाखल केले तर केले, पण कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली या फडणवीस सरकारने लोकांना, जे सुशिक्षित आमचे सगळे युवक होते, जे शाळा शिकत होते, ज्यांना भविष्यात नोकऱ्या लागत होत्या, अशा सर्व भीमसैनिकांना यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. खोटे गुन्हे दाखल करत असताना त्या ठिकाणी आमचे सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, तुम्हाला एक सांगतो, ते वडार समाजाचे होते. वडार समाजाचा एक आंबेडकरी विचाराचा तरुण, वडार समाजाचा एक निळ्या झेंडा ज्यांनी हातात घेतलेला तरुण, तो आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. आणि सहभागी झाल्याच्या नंतर या पोलिसांनी त्याच्यावर दंगलखोरचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर न्यायालयीन कोठडीच्या नावाखाली त्याचा बळी घेतला. बंधूंनो, मला वाटतं की कुठंतरी इतर समाज ज्यावेळी आमच्या आंबेडकरी चळवळीमध्ये सामील व्हायला लागतो तर इतर समाजाचा बळी घेऊन यांना कुठंतरी आंबेडकरी चळवळ दडपण्याच्या प्रयत्नामध्ये या ठिकाणी हे सरकार सातत्यानं काम करत आहे. हे बघा, आज या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाचं असेल, मराठा समाजाचं आरक्षण असेल किंवा दलितांच्या न्याय हक्काचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, स्कॉलरशिपचे प्रश्न असतील, रोजगारांचे काम प्रश्न असतील, हे प्रश्न बाजूला ठेवून निवळ आणि निवळ जातीपातीचं राजकारण करून या फक्त एकमेकाचे डोके फोडण्याचं काम हे दलाल, हे भडव्या सरकार करत आहे. त्याचा आपण या मोर्चाच्या माध्यमातून जाहीर निषेध करत आहोत. तरी या ठिकाणी मी जास्त न बोलता आज या ठिकाणी आम्ही सर्व बहुजन समाजाच्या वतीने, सर्व आंबेडकरवाद्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्व सोमनाथ भाऊ सूर्यवंशी, आमचे शहीद भाऊ, यांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो तथा आमचे देशमुख साहेब ज्यांचं अपहरण करून त्यांचा खून करण्यात आला, त्यांना सुद्धा मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मी दोन शब्द संपवतो आणि शब्द संपल्याच्या नंतर एकदा जोरात घोषणा होऊन जाऊ द्या. परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय संविधानाचा. दोन मिनिटं.